365 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची मिरची पाहू शकता.
हे घेणार ना
365, 365 रुपये कॅरेट.
नाही तुम्हाला लवकर गाडी टाकेल चाल म्हणा लगेच. जेवण चालू जा याच्यावर गाड्यावर.
चला आता काय 390 रुपये. दादा व्हेरायटी कोणती? पॅलेडियन. ओके, धन्यवाद. 390. हा ना, 390. त्यांची कमी केली. 390 रुपये कॅरेट पॅलेडियन व्हेरायटी. 454 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मिरची
हॅलो.
454 रुपये कॅरेट, 10 किलो वजन. 272 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बलराम मिरची 272, 272 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल झालेला आहे. 272 रुपये कॅरेट बलराम मिरची. अशा प्रकारचा माल झाला. 307 रुपये कॅरेट, 307, 307 रुपये कॅरेट बलराम मिरची. 307 रुपये कॅरेट.
हा धर ना.
951. दादा व्हेरायटी कोणती? Shine variety. 951 रुपये कॅरेट. आपलं गाव कोणतं? तालुका नाशिक. बरे गेली, चला चांगली आहे. 951 शाईन व्हेरायटी. ही अशी एक नंबर माल ना?
एक नंबर माल.
ही शाईन आहे का काका? 964 रुपये कॅरेट. 971. दादा ही कोणती व्हेरायटी? नेत्रा काकडी ना? मागं नाही तर सागरची आणली होती तुम्ही, आता ही नेत्रा आहे. नेत्रा आहे का? अच्छा, पहिल्यापासून नेत्राच आहे. 971 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल. थोडा आज कमी भाव झाला आहे ना, कमी जास्त चालूच राहते. ते तर आहे दादा, मग समाधानी आहात तुम्ही. 971 रुपये कॅरेट. सागर काकडी 1050. तुमचं गाव कोणतं? तालुका दिंडोरी. 1050 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. सागर काकडी. किती तोडा आहे दादा? ठीक आहे, धन्यवाद. 1050 रुपये कॅरेट.
18. दादा, लेबल बघू. 18,000ला 16 कॅरेट का? तेच म्हटलं मी कन्फ्युजन झालो आहे. कोणती व्हेरायटी हो दादा ही? सागर. सागर व्हेरायटी. 18,000ला 16 कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, सागर व्हेरायटी.
याला रामला.
सागर व्हेरायटी का? बघू दादा लेबल. 14,500ला 9 कॅरेट. चांगला भाव गेला आज, एक नंबर. ही तीच आहे ना?
हा, तीच आहे, तीच.
चला, धन्यवाद दादा. माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
58 कॅरेट.
काय भाव गेली? 610.
610.
थोडी काही
नाही, आत्ता झालं, माहीत नाही मला.
आता आले का? चला, बरं आहे. आता काय, किती कॅरेट आणले होते आज?
हो, टिकटॉक थांबा.
हो, घ्या घ्या घ्या. किती कॅरेट आणले आज? गाव कोणतं आपलं? धन्यवाद. 610. 770 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. चायना काकडी 770, 770 रुपये कॅरेट.
कांबोडे कुठे? कांबोडे इकडे.
860 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी 860, 20 किलो वजन, 860 रुपये कॅरेट. 860. माऊली, किती कॅरेट आणले होते? कॅरेट किती आणले आज?
28.
कुठले गाव कोणतं दादा आपलं? तालुका? धन्यवाद. 341 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलकी 341, 341 रुपये कॅरेट, 15 किलो वजन, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, व्हेरायटी कोणती?
इंजा.
यांजा. 341 गेलाय.
341.
चांगलं गेलं. चला, डबल झाला.
डबल नेला झाला. डबल पलटी करून घेतलं.
असं आहे का? 341. अशा प्रकारचा आर्यन कारलं पाहू शकता मित्रांनो. दादा, किती तोडा या? तोडा किती आहे? तोडा तोडा. 2 महिन्यापासून चालू आहे. 377, 377 गेले. तुमचं गाव कोणतं? जोरणपाडा, तालुका दिंडोरी. 377 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. आर्यन व्हरायटी, 14 किलो वजन, 377 रुपये कॅरेट. 480 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशियन व्हरायटी 480 काय सेट करेला? अच्छा भाव गया. 480, रुशियन व्हरायटी 480.
क्या हो गया रे?
हां, 6,000ला 10 कॅरेट. आपने लिया? एकदम भारी आहे सोनू भाई. 600 रुपये कॅरेट. बाबा, गाव कोणतं आपलं?
मानोरी गाव.
तालुका सिन्नर?
नाही, निफाड.
निफाड.
हो.
गावाचं नाव काय? मानुरी?
मानोरी गाव, तालुका निफाड. हा.
एकदम भारी गेले, रुशियल व्हेरायटी.
हे नवं आहे, नवा माल आहे.
600 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा दोडका मित्रांनो, 771 रुपये कॅरेट. निर्मल व्हेरायटी. दादा, जुना झाला का हो? म्हणून कमी केला. घेऊ ना, घेऊ ना, त्यांना घेऊ.
अभी ये कितना बचा है वही मालूम नहीं मेरे को. रणधीर का है, रणधीर का ही हो, रणधीर का है ना?
माऊली, गाव कोणतं आपलं? किती जुना माल आहे हा? धन्यवाद. गाव कोणतं आपलं? धन्यवाद. 827 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 827, 827 रुपये कॅरेट. 827. 8,700ला 10 कॅरेट. 870, 870 रुपये, 870 रुपये कॅरेट दोडके.
दिली काय दिली पण?
अशा प्रकारचा माल आहे. 966, 966, 966.
7 रुपये.
कोणती व्हेरायटी दादा ही? नोवेल. काय भाव गेला?
नोवेल चांगली मुलाखत घ्या.
भाव काय गेला भाव?
भाव 11,001 रुपया.
1000.
11,001 रुपया झाडांचा.
अच्छा, 10 कॅरेटचा. अशा प्रकारचा माल पाहू शकता. नोवेल ना?
नोवेल नोवेल.
तुमचं गाव कोणतं माऊली? तालुका? धन्यवाद.
अजून काय विचारा ना.
बस बस एवढंच. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 256 रुपये कॅरेट. लाल वांगे 256, 256,
256 गेलं काय? 256.
256 रुपये कॅरेट.
गेलं बरं का ते.
हा माल पाहून भाव आहे ना दादा? दादा, किती तोडा आहे हा वांग्याचा?
वांगे आता शेवट होत आलाय.
मग 200 किती गेलं आहे?
270 रुपये.
ओके, ठीक आहे. शेवटचा तोडा आहे नाही का? 270 रुपये कॅरेट, 15 किलो भरती. माऊली, आपलं गाव कोणतं? तालुका? धन्यवाद दादा. 270. चला, बरं गेलं.
व्हिडिओ काढत आपल्याला इकडे काय 1600ला गेलो.
अशा प्रकारचा माल पाहू शकतो. 330 रुपये, 330 गेलं दादा आज.
मरळ.
आपलं गाव कोणतं? गाव कोणतं?
मरळ.
बुद्रुक ना?
मरळ बुद्रुक.
धन्यवाद दादा. 30.
व्यवस्थित काढ.
हां, घेतो ना, घेतो. 330. ओके. माऊली, किती कॅरेट आणले आज?
50 आहे.
काय भाव गेले?
350.
Round figure.
Round figure.
मेघना का?
हो.
धन्यवाद दादा. 350 रुपये कॅरेट. 290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 290 रुपये कॅरेट वांगे. 290. चांगले भाव गेले हा हे.
500 दिले.
एकदम भारी गेले, एक नंबर गेले हा, टेन्शन नाही दादा. ही कोणती व्हेरायटी दादा?
हे याचे सुपर गौरव.
पंचगंगा. काय भाव गेले आज?
480 रुपये.
चांगले, एक नंबर हा. चला, जरा बरं वाटलं तुमचा. लांबडी वांगे मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 180 रुपये कॅरेट, 180, 180 रुपये कॅरेट. 181 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे 181, 181 रुपये कॅरेट. 12 किलो वजन, 181 रुपये कॅरेट. अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो, 250 रुपये कॅरेट. माऊली, व्हेरायटी कोणती? एक नंबर भाव गेला तुमचा आज. लांबडी वांगे संपदा व्हेरायटी, 250 रुपये कॅरेट. बापा, याची लांबडी किती आहे?
शूटिंग काढा, ज्याचे वाढव भाव जाईल त्याचेच काढी जा.
नाही, हलक्या मालाचे काढ. 250 रुपये कॅरेट लांबडी वांगे. गॅलन वांगी 160 रुपये कॅरेट, 160. अशा प्रकारचे गॅलन वांगे 160 रुपये कॅरेट. 170 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 170 गॅलन वांगे 170 रुपये कॅरेट, 170.
170. 290 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. गॅलन वांगे 290 रुपये कॅरेट. तुमचा आहे का दादा? 290, 290 रुपये कॅरेट. 290 रुपये कॅरेट गॅलन वांगे. तर अशा प्रकारचं बारटोक वांगे नाही का? ओके, माल पण एकदम दादा भारी आहे.
हा, तेच ना, तो माल समोरचा.
एक ना दुसरं बरोबर, एकदम भारी. बारटोक वांगे
आज 300 रुपये गेला.
300 रुपये कॅरेट, राऊंड फिगर.
काय
जास्तीत जास्त आणि कमीत कमी भाव कुठून कुठपर्यंत आहे आज बारटोक बाबतीत?
बारटोकचा आता आमच्यावाला एकच वकल होतं, त्याच्यामुळे ते 300 रुपये गेले. आम्हाला ते बाजार माहिती नाही बाकीचे, अजून बघावं लागेल.
ठीक आहे, धन्यवाद दादा. काय सांगाल आता पुढची चक्कर केव्हा बारटोक वांग्यासाठी?
2 दिवसांनी राहत.
2 दिवसांनी ना?
2 दिवसांनी राहत.
ओके. माऊली, आपलं गाव कोणतं?
खेडला जोंगा, खेडला जोंगा, तालुका निफाड.
तालुका? धन्यवाद दादा.
खंडेराव सदाफळ नाव घ्या.
नाव काय सांगा?
खंडेराव सदाफळ.
ठीक आहे, धन्यवाद. तुमचं नाव दादा?
गणेश नागरे.
गणेश नागर.
गाव एकच ना?
हो, सरळे तडीचे आम्ही.
धन्यवाद. ते बाहेरचं दाखवा लागत नाही तर लोक म्हणतील हा व्हिडिओ कुठं, याला तर पन्नी नाही. 130 गेला का? चांगला गेला. 130, 130 बदला माल. 181 रुपये कॅरेट, 181. चांगला भाव गेला तरी. 181,
किती बदला गेला?
181. हां, लेबल ठेवा बाबा. तुमचा आहे का?
राय राय.
181 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. 280 रुपये कॅरेट.
280.
चांगले गेले. निर्मल नाव?
हा, निर्मल 48.
तुमचं गाव कोणतं? पेठ. पेठमधून आलेले दादा. 280 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. निर्मल 48 व्हेरायटी, चांगला भाव गेला. 285 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. निर्मल 48 दुधी 285 रुपये कॅरेट. दादा, गाव आपलं?
पेठ.
पेठमध्ये गाव?
आदरपाडा, आदरपाडा.
धन्यवाद. 285 रुपये कॅरेट. कोणाला गेलं माऊली? कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती? निर्मल जात आहे. 310 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दुधी भोपळा.
400, 450.
हे बांगलादेश निर्यात.
450 रुपये कॅरेट.
450, 450, 700 वाला 450.
फायनल काय भाव विकला दादा?
500, 450.
धन्यवाद. 400, 450 ते 500 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. हा वेगळा आहे जरा, हा वेगळा आहे, एकच माल आहे.
एकच माल आहे 500.
450 ते 500 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. 600 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. भेंडी 10 किलो वजन, 600 रुपये कॅरेट, 10 किलो वजन भेंडी. 170 रुपये कॅरेट, 12 नग. सेंट आहे का ही? मायको. 170 रुपये कॅरेट. घ्या ना, घ्या. फायनल काय भाव दादा?
फायनल 250 रुपये दिले.
250 रुपये. दादा फायनल काय भाव विकला?
पाचच काढले.
5 रन्स काढल्या. व्हेरायटी सांगू शकता का? व्हेरायटी कोणती आहे?
आर्यमानची.
आर्यमान. 500 रुपये कॅरेट म्हणताय काका. अशा प्रकारचा आर्यमान व्हेरायटी. 120 रुपये वजन. अशा प्रकारचा माल फ्लावर 120, 120 रुपये वजन. काय 130, 130, 130, 130, 130 रुपये वजन. 130 रुपये वजन. 140 रुपये वजन. धवल व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 140 रुपये वजन. 5 रुपये का कमी केले यार?
हा.
150 द्यायला पाहिजे होता पूर्ण, आहे ना? 145 का? धवल ना? धवल व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल 145 रुपये वजन. तुमचं गाव कोणतं? पिंपळगावच्या आत. धन्यवाद.